कांगोरीगडावरील पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सडेगावच्या तरुणांसह विकास मंडळाच्या पुढाकारानं उत्सव. पोलादपूर तालुक्यातील गड किल्ल्यांची उपेक्षा दिवसेंदिवस जीर्णावस्थेकडे नेत असल्यानं सडेगावातील कांगोरीगड विकास मंडळ यांच्या वतीनं कांगोरीगडाच्या विकासासाठी अंगमेहनत आणि खर्चाची मानसिकता ठेवून जोरदार प्रयत्न सुरू असून असीम इच्छाशक्तीच्या जोरावर आज दिनांक 19 फेब्रुवारीला कांगोरीगड तथा मंगळगडावर पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव सडेगावच्या तरुणांसह विकास मंडळाच्या पुढाकारानं करण्यात आला. कांगोरीगडाचा दुर्लक्षित आणि उपेक्षित ठेवायचं नाही यासाठी निकाराचा प्रयत्न या छत्रपती शिव जयंती उत्सवाद्वारे करण्यात आल्याचं दिसून आले. कांगोरीगडावरील कांगोरीनाथाचं मंदिर असून या मंदिराच्या सभागृहाच्या भिंती फुटलेल्या भग्नावस्थेत असताना सडे ग्रामस्थ व तरुणांनी श्रमदान, आर्थिक खर्च करून बांधकाम केलं. यंदापासून कांगोरीगड म्हणजेच मंगळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील शिवप्रेमींचं लक्ष वेधून घेण्यासाठी अवघी तरुणाई एकवटली. संपूर्ण गावानं देखील मोडा म्हणजे सुट्टी घेऊन शिवजयंती उत्सवात सहभाग घेतला. सकाळी जननी आई गावदेवी मंदिर ते कांगोरीगड या वेळेत शिवप्रतिमेच्या पालखी सोहळ्याचा शुभारंभ झाला. हनुमान मंदिरानंतर कुलदेवतांच्या मंदिरातून पालखी संदीप सालेकर आणि विश्वनाथ दाभेकर यांच्या खांद्यावरून कांगोरी गडाकडे रवाना झाली. एका तरुणीनं भगवा ध्वज पुढे घेऊन प्रयाण केलं तर अन्य तरुण तरुणी व ग्रामस्थ महिला सर्व एकापाठोपाठ एक असे गांडुळकीच्या भुसभुशीत मळवाटेनं कांगोरीगड मंडळगडाकडे हिकमतीनं चढाई करू लागले. कांगोरीगडाकडे जाणाऱ्या गुराखी सांगू शकतील अशा धोर वाटा असंख्य आहेत. मात्र प्रत्यक्षात या सर्व एकाच ठिकाणी साधारणतः येऊन कांगोरीगडाकडे जाण्याची वाट एकच दिसते. स्थानिक नवरा नवरीचे सुळके म्हणतात अशा नैसर्गिक ट्विन टॉवर प्रमाणे सुळक्यांच्या खालून गडावर जाण्याची एकमेव वाट जाते. कांगोरीगड विकास मंडळचे मुंबईचे कार्यकर्ते तसेच स्थानिक तरुण तरुणींनी खांद्यावर शिवप्रतिमेची पालखी घेऊन खालूबाजाच्या निनादात वर निरभ्र आकाश आणि खाली खोलदरी अशा अरुंद पायवाटेनं प्रवेशद्वारापर्यंत पालखी नेऊन उभ्या पायऱ्या चढून शिवप्रतिमा कांगोरी गडावर पोहोचवली. यावेळी ध्वजारोहण पूजन झाल्यानंतर कांगुरनाथ मंदिरात कांगुरमालासह अन्य देवतांची मूर्तीपूजा तसेच शिवप्रतिमा व पूजन आरती करण्यात आली. यावेळी पूजेसाठी गणेश सालेकर, श्रद्धा सालेकर दाम्पत्यानं उपवास धरून पूजेचा मान यथाविधी पार पडला. कांगोरी गडावर प्रसाद तयार करून पूजेनंतर महाप्रसादाची तयारीही पूर्ण झाली. यानंतर कृष्णा सनस, सुनील उतेकर, राजू डिगे, गंगाराम सालेकर, राजू शेठ कदम यांनी कांगोरी गडाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीसह भविष्यातील गडाच्या प्रगतीसाठी करायचे प्रयत्न याबाबत माहिती दिली. शिवाजी सालेकर यांनी कांगोरी गड म्हणजेच मंगळगडाचा इतिहास सांगितला. या छोट्याशा नियोजनबद्ध कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत भाऊ सालेकर यांनी केले.